देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री माननीय अमित शहा साहेब पाच ऑक्टोबर रोजी शिर्डी दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी भारतीय जनता पक्षातर्फे सुरू आहे. शिर्डी शहर भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत बोलताना युवा नेते डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी ही माहिती दिली. शिर्डी येथे भारतीय जनता पार्टी शहर यांच्या वतीनं कार्यकारी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील बोलत होते. तसेच यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन त्यांनी केलं. या बैठकीस माजी नगराध्यक्ष कैलास बापू, माजी उपनगराध्यक्ष पाटील, बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा, सुजित गोंदकर, आबा कोटे, अल्पसंख्याक आघाडीचे गणीभाई, जिल्हा महामंत्री अशोक पवार, महिला आघाडीच्या रेखाताई रानमळे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ते म्हणाले की आपल्या अभिमानाची गोष्ट आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी तीनशे सत्तर कलम रद्द करून काश्मीरला नवा आयाम दिला. ईशान्य भारतात शांतता करार घडवून आणला. आसाममध्ये सीमावाद मिटवला, तर महाराष्ट्रातील नक्षलवाद संपवण्याचा प्रयत्न यशस्वी केला. असे नेते तिसऱ्यांदा शिर्डीला येत आहेत, ही आपल्यासाठी मोठी गौरवाची बाब आहे. तसेच लोणी येथे विखे पाटील परिवाराच्या निवासस्थानी दुसऱ्यांदा ते स्नेहभोजनासाठी येत आहेत, हे आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. हे सर्व शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादामुळे ते शक्य असल्याचं मत डॉक्टर विखे यांनी मांडलं. शहा यांच्या शिर्डी दौऱ्यात शहरात अभूतपूर्व भगव्या रंगाचा देखावा उभारण्याची तयारी सुरू करा. प्रमुख मार्गावर तसेच प्रथमदर्शी ठिकाणी संपूर्ण परिसर सजवण्यात येणार आहे. शहरात येणाऱ्यांना गुजरातप्रमाणे भव्य वातावरण अनुभवता येईल, अशी माहिती बैठकीत देण्यात आली. स्वागतासाठी समित्या स्थापन करून कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या वाटण्यात आल्यात. यावेळी डॉक्टर विखे म्हणाले, पूर्वी शिर्डीत बैठक बोलावली की खुर्च्या काढाव्या लागत, मात्र आज महिलांना बसण्यासाठी जागा द्यावी लागते. हे परिवर्तन भाजप संघटनेमुळे घडलंय. कार्यकर्त्यांच्या संघटित प्रयत्नांमुळे शिर्डीमध्ये पक्ष बळकट झालाय. शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर यांचं मोठं योगदान आहे. शिर्डी शहराध्यक्षपदी तळागाळातील कार्यकर्त्यांची निवड झाल्याबद्दल समाधान व्यक्त करत डॉक्टर विखे म्हणाले की आम्ही श्रीमंतीवरून नव्हे तर कार्यकर्त्यांच्या जनमानसातील स्थानावरून नेतृत्व पुढे आणतो, म्हणूनच आमची कार्यकारिणी ही ताकदीची आहे. या निमित्तानं आगामी दोन हजार सव्वीसच्या नगराध्यक्ष निवडणुकीत शिर्डीत भारतीय जनता पक्षाचा विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिर्डी येथे परमपूज्य प्रदीप मिश्रा यांच्या मिरवणुकीचं आयोजन अकरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार ते सहा वाजता होणार आहे. जास्तीत जास्त महिलांना जनजागृती करून या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं आवाहन शिर्डीतील भाजपा अधिकारी, युवक, महिला तसेच ग्रामस्थांनी दिला. तसेच प्रदीप मिश्रा महाराज यांच्या कार्यक्रम ठिकाणी भव्य असा चारधाम आणि सहा ज्योतिर्लिंगांशी जोडणारा अभूतपूर्व सांस्कृतिक देखावा साकारला जाणार असल्याचं जाहीर केलं.